नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त ताकातली खमंग अशी कढी कशी करायची ते पाहणार आहोत. बऱ्याचदा आपण कढी तयार करताना ती फुटते किंवा एकसंध अशी होत नाही, यावर उपाय काय, तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कढी बनवताना काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुमची कढी खमंग होईल. तर इथे मी ताक घेतलेला आहे. जर ताक नसेल तर दही घेऊ शकता. तर दहीमध्ये पाणी घालायचं आणि ताक चांगलं करून घ्यायचं आहे. शक्यतो मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता इथे मी ताक घेतलेलं आहे, जवळपास 1 ग्लास इतकं घेतलंय. आता यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. असं फिरवून घेतल्यामुळे गुठळ्या अजिबात होत नाहीत. आता इथे बघा छान असं फिरवून घेतलंय, व्यवस्थित ताकामध्ये मिक्स झालेलं आहे. ताकामध्ये तांदूळ आणि बेसन व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि कढी चांगली होते. आता आपण फोडणी देऊया. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल अगदी थोडंसं घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर मोहरी घालायची आहे आणि जिरं घालायचं आहे. तर प्रत्येकी अर्धा चमचा घातलाय. छान व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये लसूणच्या पाकळ्या घालायच्या, तर भरपूर लसूणच्या पाकळ्या घालायच्या. तर इथे मी 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचून देखील घालू शकता. आता व्यवस्थित परतून घेतलंय. आता यामध्ये 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. आता परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं असंच जरा मंद आचेवरती छान असं लसूण आणि मिरची भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित आता भाजून घेतले. आता आपण मिक्सरला जे फिरवून घेतलेलं होतं ताक, तर ते यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर बघा कशी व्यवस्थित अशी परफेक्ट झालेली आहे. तर चांगली उकळी काढायची आहे. तर मी सुरुवातीला देखील मीठ घातलेलं नाहीये, कारण जर मीठ आधीच घातलं तर कढी फुटते, तर त्याच्यामुळे चांगली उकळी काढायची आहे. तर इथे बघा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. हाय फ्लेम ठेवली तर कढी जी आहे ती उतू जाऊ शकते. त्यामुळे मंद आचेवरतीच थोड्या थोड्या वेळाने असे ढवळत राहायचं. तर इथे बघा हळूहळू एक 5 मिनिटांनंतर छान अशी उकळी यायला सुरुवात झाली. आता आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. मस्त अशी कढी पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता वरून मस्त कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. माझे बाबा नेहमी म्हणतात कढी प्यायली की कसं एकदम आत्मा थंड होतो आणि पोट पटकन भरतं. मी ही कढी नुसतीच पिते किंवा भाताबरोबर खाते. तुम्हाला कढी प्यायला आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मस्त अशी ही कढी पिण्यासाठी तयार झाली आहे. तर बघा किती छान दिसत आहे, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन आणि चटपटीत रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.